घ्या ना मागे यांना. चला मागे, खाल्लं फोन येत आहेत, हे मागे घ्या. सेमी फायनल तीन सुटला आणि तीन मध्ये एक सुपर फास्ट बाहेर गेला. बाकीच्या पाच गाड्या पळतात. पाच गाड्यांमध्ये रणसंग्राम आणि पाठीमागा धुरळा. आड्या पुणे करत, त्याच्या बळ्या सुद्धा पुणे करत, तिकडं वडकी करत. सुंदर गाड्या पळतात, सुंदर गाड्यांमध्ये सुंदर लढत आहे. पर्याल तिकडं अर्जुन आहे, आड्याल भाले आहे. अतिशय सुंदर अशी लढत. एक बैल पळून चालत नाही, जोडीचा सुद्धा पळायला लागतोय.
सेमी फायनल तीनचा निकाल, निकाल निकाल. सेमी फायनल तीनचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी श्रीनाथ प्रसन्न गोकुळ सेठ मोडक वडकी पुणे या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या सचिन मामा.